आठवडे बाजारात गेली होती, मला तिथे हे बटाटे दिसले, असे लांबट आकाराचे आहेत आणि थोडेसे लालसर आहेत. घेऊन तर आली मी घरी, पण म्हटलं आता याचं काय करू. म्हटलं चला आता नवरात्र येत आहेत, काहीतरी उपवासाची रेसिपी शेअर करू. हे बटाटे मी स्वच्छ धुवून घेतले 2-3 पाण्याने. याला खूप माती असते त्यामुळे याला 2-3 पाण्याने धुवायलाच पाहिजे. नंतर याची सर्व साल काढून घेतली आहे. हे बघा, असे लालसर आकाराचे असतात, हे कलर असतो याचा लालसर, इंदोरी बटाटा म्हणतात याला. आता सगळे बटाटे सोलून घेतलेत, पाण्यामध्ये थोडंसं मीठ घेतलं आहे आणि आता याचं असं पातळ आकाराच्या चकत्या करून घेणार आहे मी. तुमच्याकडे ही वेफर्सची चाळणी नसेल, खिसणी नसेल तर तुम्ही चाकूनी पण असे पातळ आकाराच्या गोलसर चकत्या कापून घेऊ शकता. खूप पातळ नाही करायचे आहे, खूप जाडसर पण नको आहे. सगळे कापून घेतले आहेत मी, चकत्या काढून घेतल्या आहेत. आता ह्या शेकावर एक ठेवून घ्यायचे आहे आणि असं लांबट आकारात याला कापून घ्यायचं आहे. हे पण खूप बारीक नाही करायचं, खूप जाड पण नाही करायचं आहे, हलक्या हाताने कापून घ्यायचं आहे. एकावर एक ठेवल्यामुळे ते घसरत आहेत. दुसरे पण चकत्या अशा कापून घ्यायच्या आहे. आता असं हाताने कापायचं म्हटल्यावर अगदीच एकसारखा असं आकार तर येत नाही, त्या एकसारख्या कापल्या नाही जात, थोड्या छोट्या मोठ्या होतात, काही हरकत नाही. याला परत स्वच्छ पाण्यात टाकून घ्यायचं आहे, 2-3 तरी पाण्याने धुवून घ्यायचं आहे, म्हणजे याचा कलर पांढरा शुभ्र येतो. नंतर याला टॉवेलवरती असं कोरडं करायला ठेवून घ्यायचं आहे. इकडे तेल तापायला ठेवलं होतं, तेल तापलं आहे कडक छान, तेल एकदम कडक करून घ्यायचं आहे आणि थोडा थोडा खीस याच्यामध्ये सोडून घ्यायचा आहे. असं लालसर तळून घ्यायचं आहे. बटाटा ओला असल्यामुळे याच्यात तेल राहतं, म्हणून मी दुसऱ्या जाड चाळणीवरती घेऊन तेल निथळायला ठेवलं होतं. दुसरी बॅच पण अशीच टाकून घ्यायची आहे, तिला पण असं लालसर तळून घ्यायचं आहे. सर्व खीस मी असं तळून घेते. शेंगदाणे घालून घ्यायचे आहेत. आता नवरात्र येणार आहे, आता उपवास असतो, बऱ्याच जणांना 2-3 वेळा कधी खायला काही ना काही खायला लागतंच. तर तुम्ही असा हा चिवडा करून ठेवू शकता, दुपारच्या वेळेला भूक लागली की तुम्ही खाऊ शकता. आता सगळा मोठ्या बाउलमध्ये काढला होता, त्यात तिखट घातलं आहे, शेंगदाणे तळून घातलेले आहेत, मीठ घातलं आहे, थोडीशी पिठी साखर घालून घ्यायची आहे. आता आपला उपवासाचा चिवडा तयार झाला आहे. तुम्ही बघू शकता किती क्रिस्पी आहे. अजून दाखवते बघा, छान किती क्रिस्पी झाला आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा.